And uh, I'm gonna perform this number. Uh, let me uh, let me tell you something about this number. This uh, uh, this song belongs to a very very famous uh, Marathi film that is Jayat Re Jayat, directed by uh, legendary director, accomplished director, great director Sir Jabbar Patel. It has been picturized on chief characters like uh, Smita Patil and uh, Doctor Mohan Agashe. Both of them have worked fantastically in this film. Hmm. Uh, well, both of them, you know, had a very leading career as such. But then the way they performed as uh, villagers, you know, like uh, Smita Patil has performed uh, uh, like a lady from village, and Doctor Mohan Agashe has performed like a, like a, a typical uh, man of a village. Hmm? So the way they portrayed their image as a villagers, as a villager, that is uh, amazing, you know. And I remember having seen this film in childhood, and after that also I've seen this film several times, you know. During those days, uh, you know, uh, when we haven't had uh, internet, hmm, we didn't have even mobile phones, you know, YouTube wasn't there, you know. I'm talking about that time when rarely we used to get chance to, you know, watch uh, such uh, numbers, you know. So this is one of my favorite numbers. Hmm? Uh, असं एखादं पाखरू वेल्हाळ, हं, त्याला सामोरं येतं या आभाळ. हं? तर हे गाणं मला तोंडपाठ नाही, हे मी लिहून घेतलं आहे. ह्याच्या आधी मी थोडा डान्सिंगचा परफॉर्मन्स पण केला, पण त्यामध्ये काही रेस्ट्रिक्शन्स होत्या, कारण मला गाणं तोंडपाठ नाही आहे, त्यामुळे मुवमेंटवर काही रेस्ट्रिक्शन्स आल्या. हं? हरकत नाही, मी प्रयत्न करतो हे गाणं तोंडपाठ करायचा. आणि हा हे हा काय माझा शेवटचा प्रयत्न नाही आहे. मी यूट्यूबवर काम करत राहणार आहे, करत राहणार आहे, करत राहणार. त्यामुळे हे गाणं मी अनेक वेळा गाईन आणि एकदा तोंडपाठ झालं का मी पुस्तक न धरता आपण अगदी फ्रीली नाचेन. ओके, तर आता मी हे गाणं म्हण म्हणायचा प्रयत्न करतो आहे. ठीक आहे, thank you. गोऱ्या देहावरती. सुरुवातच सुरुवातीलाच गडबड झाली, पाहिलं? असून दे, मी हे स्ट्रीम इकडे थांबवतो आणि दुसरं स्ट्रीमिंग सुरू करतो. हं? हरकत नाही, चुकीतच माणूस शिकतो. मला तर पहिलं काहीच येत नव्हतं, काहीच ठाक. सुरुवात जेव्हा केली मी तेव्हा तर मलाहीच कॉन्फिडन्स नव्हता, पण हळूहळू कॉन्फिडन्स येतो आहे. एक एक लाख एक वाक्य चुकलं म्हणून काय फरक नाही पडत.
खूप आपल्याला गाणी म्हणायची, अजून खूप नाचायचं आहे, खूप ॲक्टिंग करायची आहे, खूप ऐश करायची आहे यूट्यूबवर मला. त्यामुळे मी नेहमीच उत्साहित असतो आणि प्रफुल्लित असतो. मी कधीच निराश होत नाही, नाराज होत नाही. पुढे पुढेच जायचं आहे, कोणाचं वाईट नाही करायचं, कोणाचं वाईट नाही चिंतायचं, आपलं चांगलं करत राहायचं, काम करत राहायचं, होईल तसं करत राहायचं. ठीक आहे.